कार्यक्रमाची वेळ दाभाडे भाऊ चारची होती, शेतकरी असल्यामुळं थोडं त्यामुळं आज खरं थोडं हे झालं. त्याबद्दल आमचे देवराज भाऊ जाधव असतील, अरविंद तात्या वाघ असतील, आपल्या भारतीय जनता पार्टीचे आमचे नानासाहेब आता शेंडे, आता मी सगळ्यांची नावं घेत नाही, सगळे पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज लग्नाची पण खूप मोठी तीथ आहे आणि सहा वाजून पंधरा मिनिटाचा मुहूर्त आहे. त्यामुळं मी कोकाटे साहेबांची परवानगी काढून जरा थोडं घरातलंच लग्न असल्यामुळं मी फक्त एकटाच पुढं जाणार आहे आणि कार्यक्रम आपला हा चालू असाच व्यवस्थित राहणार आहे. तेव्हा मला तुम्हाला विनंती करायची की मी मार्केट कमिटीच्या पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो, आप्पासाहेबजी जगदाळे साहेबांचा आणि त्यांच्या सर्व सहकार्याचा, त्यांच्या फडतरे आभार, मी सगळ्यांची नावं घेतो, गणेश अण्णा सकट सगळ्या टीमचा आभार मानतो. या टीमनी आपल्या शेतकऱ्यांसाठी हे कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे आपल्याला शेतीमध्ये आता अनेक गोष्टीमध्ये बदल करावे लागतील. आपण जे उत्पादन घेतो, जे आपण अनेक वाण घेतो, त्यामध्ये बदल करून शेतीमध्ये अधिकचं कसं उत्पन्न मिळेल, कमी खर्चामध्ये जास्त शेतीमध्ये कसं उत्पन्न मिळेल, यासाठी भविष्यामध्ये प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि यासाठी आज आपण पाहतो, शेवटी या देशाच्या साठी असू द्या, शेतकरी हा खूप महत्त्वाचा घटक आहे. आणि निश्चित प्रकारे जर शेतीमध्ये व्यवस्थित एक प्लॅनिंगने एक नवीन नवीन आधुनिक कास धरून जर शेती चांगल्या प्रकारचं केली, शेतामध्ये चांगल्या प्रकारचं पीक घेतलं, एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न शेतामध्ये मिळतं. याचे अनेक उदाहरण आपण सर्वांनी पाहिलेले आहे. कोकाटे साहेब, मी आम्हाला हे माहिती आहे, या राज्यामध्ये नवीन नवीन जी कृषीची सुरुवात, कृषीची क्रांती ही नाशिक जिल्ह्यामध्ये होती. आणि तुम्हाला नाशिक जिल्ह्या पाठोपाठ मी तुम्हाला राज्यामध्ये सांगतो, नाशिक पाठोपाठ या राज्यामध्ये नवीन शेती, या राज्यामध्ये मी सांगतो, नाशिक पाठोपाठ या राज्यामध्ये नवीन शेतीचा प्रयोग कुठल्या तालुक्यात केला जातो तो तो माझ्या Indapur तालुक्यामध्ये केला जातो. त्यामध्ये द्राक्ष असेल, केळी असेल, पोपई असेल, आपले शेजारी अध्यक्ष बसले, तुम्हाला अध्यक्ष सांगतील की आज आमच्या तालुक्यामध्ये साधारणतः रेकॉर्ड ऐंशी हजार एकर ऊस असेल, पण कदाचित या Indapur तालुक्यामध्ये आज एक लाख एकर ऊस हा उभा आहे. साधारणतः चाळीस ते पन्नास लाख टन त्या Indapur तालुक्यामध्ये ऊसाचं उत्पादन तिथं होतं. द्राक्ष मोठ्या प्रमाणामध्ये आहे, डाळिंब मोठ्या प्रमाणामध्ये आहे, पेरू मोठ्या प्रमाणामध्ये आहे. नवीन नवीन असे अनेक उपक्रम Indapur तालुक्यामध्ये शेतामध्ये उत्पन्न घेण्याचा प्रयत्न आमचे शेतकरी हे निश्चित प्रकारे करत असतात. आता नवीन सीताफळ असेल, केळ्या केळ्याचं सुद्धा खूप मोठं उत्पादन या Indapur तालुक्यामध्ये घेतलं जातं. आणि इथले शेतकरी कमी पाण्यामध्ये शेवटी बॅक उजनी बॅकवॉटर जरी असलं तरी आमच्या निमगाव, वरकुटे, काटी किंवा आमच्या बोरी बोरीगाव हे त्यांना माहित आहे, भरतबापू शिंदे होते मागाशी, मला माहित नाही आता गेले काय, तर तिथं द्राक्षाचं खूप मोठं वाण. आणि आता एक नवीन व्हरायटी कुठे भरतबापू गेले, नवीन नवीन व्हरायटी कुठली सांगले सरपंच? हा रॅली तुम्ही तर पाहिलं रेड, मला वाटतं तीनशे रुपये, मला वाटतं ह्या वर्षी काहीतरी दोनशे पासष्ट दोनशे साठ रुपये पासष्ट जागा भाव मिळाला आणि एकरी साधारणतः सात ते आठ टन उत्पादन आमच्या बोरीतल्या शेतकऱ्यांनी तिथं त्यामध्ये घेतलं. आणि कदाचित नाशिक बरोबर Indapur चा वाटा ह्यामध्ये शेतीच्या बाबतीमध्ये सांगतो, आम्ही BARAMATI पेक्षा नक्की पुढे आहे, म्हणजे फक्त शेतीच्या बाबतीत. त्यामुळं निश्चित प्रकारे खरंच आमचे शेतकरी Indapur मध्ये अनेक गोष्टीच्या शेतामध्ये चांगल्या प्रकारचे उपयोग करतात. आणि कोकाटे साहेब, आज आपण कृषी मंत्री आहात आणि आपण ज्या शासनाच्या नवीन नवीन योजना आहेत, नवीन नवीन स्कीम आहे, त्या स्कीममध्ये सुद्धा माझा Indapur तालुका हा निश्चित प्रकारे पुढे असतो. त्या स्कीममध्ये, त्या योजनेमध्ये भाग घेतो. तुम्हा सर्वांना सांगा हरकत नाही की गेल्या वर्षी जे आपलं ज्या योजना होत्या त्या योजनामध्ये या जिल्ह्यामध्ये निश्चित प्रकारे माझ्या Indapur तालुक्याने पहिला क्रमांक त्या शेतकऱ्यांच्या मध्ये भाग घेण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे केलेला आहे. मला सर्व शेतकरी बांधवांना या निमित्तानं मार्केट कमिटीच्या सर्व संचालकांचं, चेअरमन, आप्पासाहेब, सगळ्या टीमचं मी खरंच आभार मानतो की त्यांनी एक चांगल्या प्रकारचं एक आपल्याला या प्रदर्शनाचा आपण आपल्यासाठी झालेला आहे, त्याचा आपल्या सर्वांनी शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. त्यात आपल्याला काय शिकता येईल, नवीन नवीन गोष्टी काय करता येईल तो करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी निश्चित प्रकारे या करावा. कारण का सव्वीस तारखेला या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या समारंभासाठी येणार आहेत, त्याही कार्यक्रमाला आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही विनंती करतो. आणि मार्केट कमिटीच्या सर्व संचालकांचं आणि आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आणि कोकाटे साहेब, मी तुम्हाला सांगतो, जो चांगला शेतकरी शेती करतो, चांगल्या प्रकारचं शेतीमध्ये नियोजन करतो, त्याला चांगल्या प्रकारची शेती परवडते. मी तर म्हणेल की शेती परवडत नाही, परवडत नाही असं आपण निगेटिव्ह ही करतो, त्यामुळे त्या माणसाला कदाचित शेती परवडत नाही. आज मी तुमच्या समोर जो उभा आहे, तो एक शेतकरी म्हणून आहे. कदाचित तुम्हा सर्वांना माहित आहे की माय आज आमचं जे भरणे कुटुंबाचं जे आहे ते शेतीमुळे आहे. त्यामुळे शेती परवडत नाही असं म्हणून शेतीला काय थोडं वेगळा दर्जा देणारी माणसं वेगळी, त्यामुळे शेती परवडते, कष्ट करावं लागतं. शेवटी कुठली गोष्ट शेती चांगली करायची काय जादूची नाही, त्या शेतीमध्ये कष्ट केलं पाहिजे, योग्य नियोजन केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे, त्यांना चांगल्या प्रकारच्या शेतामध्ये उत्पन्न मिळतं. कोकाटे साहेबांसारखा एक राज्याला एक चांगला कृषी मंत्री मिळालेला आहे. कोकाटे साहेब थोडे स्पष्ट वक्ते आहेत, ते बोलतात म्हणजे त्यांचं काय असं चुकीचं नसतं आणि एक वेगळं व्यक्तिमत्व. एक नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, त्यांची पण आता तिसरी टर्म आहे, पूर्वी ते चौथी पाचवी टर्म, पाचवी पाचवी सॉरी पाचवी पाचवी टर्म आहे. त्यामुळं पाचवी टर्म असणारे व्यक्ती आणि वेगळं व्यक्तिमत्व आहे. आणि ताई तुम्हाला सर्वांना सांगतो, हे मुलगा मुलगी भेदभाव मान न मानणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांना पण एकच मुलगी आहे, त्यांना पण एकच मुलगी आहे. त्यामुळं मला स्टेजवरल्या सगळ्या मंडळीला सांगायचंय, कोकाटे साहेबांचा आदर्श आता आमचं संपलंय पुढं, मग ज्यांचं आहे राहिलंय त्यांनी सांगतो. म्हणजे आपल्या कृषी मंत्र्याला एक हा तो का पाठीमागनं कोकाटे साहेब तुम्हाला होकार दिला, देवकाते पाटील पण म्हणले मला मान्य आहे आता. त्यामुळं कुठलंही हे करणं एक चांगलं व्यक्तिमत्व, एक शेतकरी कुटुंब आणि शेती म्हणजे काय असतं, शेतकऱ्यांना दुःख काय, शेतकऱ्यांना काय दिल्यानंतर माझ्या राज्यातल्या देशातल्या शेतकऱ्यांचं कुठेतरी भलं होईल याची जाण असणारा शेतकरी आणि एक बांधावला शेतकरी माझ्या Indapur तालुक्यात आला. पुन्हा एकदा आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आणि कोकाटे साहेब, तुमच्या माध्यमातून या कृषी क्षेत्राला येणाऱ्या दिवसामध्ये, येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या प्रकारचं एक दिवस यावे आणि तुम्ही चांगल्या प्रकारचं धोरण शेतीसाठी आखाल. अनेक ज्या चुकीच्या गोष्टी यामध्ये आहेत त्या चुकीच्या गोष्टी दुरुस्त करून भविष्यामध्ये एक चांगलं तुमचा जो विभाग आहे त्याचं नावलौकिक, जे पूर्वी सुद्धा अनेक ज्यांनी ज्यांनी मंत्री म्हणून काम केलं त्या सर्वांचंच काम चांगलं आहे, पण अजूनही कोकाटे साहेब त्यामध्ये भर घालून या कृषी विभागाचं एक चांगल्या मंत्रिपदाचा उपयोग माझ्या शेतकऱ्यांसाठी चांगल्या प्रकारे भविष्यामध्ये करतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करूया. आणि पुन्हा एकदा कोकाटे साहेबांनी सगळ्या टीमचं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामा. आपला यथोचित असा मान.